प्रत्येक मुलीची, तरुणीची इच्छा असते लग्नामध्ये तिला चांगला नवरा मिळावा, तिचा संसार सुखाचा व्हावा आणि सातो जन्मी तिला तोच नवरा मिळावा. त्यामुळं सात फेरे घेतले जातात, सुखी संसाराचा सुरुवात केला जातो, असं आपण अनेक वेळा ऐकत असतो. पण मात्र आजची जी गोष्ट आहे त्या गोष्टीमध्ये एका तरुणीचा जो सुखाचा संसार आहे तो अगदी 7 दिवस चालला आणि या 7 दिवसामध्ये त्या तरुणीसोबत घडलेलं होतं धक्कादायक घटना, धक्कादायक कृत्य. कारण की त्या तरुणीला वाटत होतं तिचंसुद्धा लग्न व्हावं, तिचासुद्धा सुखाचा संसार सुरू व्हावा, तिला तिचा नवरा सातही जन्म मिळावा, अशी त्या तरुणीची इच्छा होती. आणि तिची ठरल्याप्रमाणे लग्नसुद्धा झालेलं होतं आणि लग्नाच्या दिवशी तिच्या मनात वेगवेगळे विचार येत होते. पण मात्र तिला मिळालेला जो नवरा होता तो सुद्धा लग्नासाठी उत्सुक होता आणि लग्नाच्या अगोदर तो त्याच्या मित्रांशी चर्चा करायचा, लग्नाबद्दल विविध गोष्टी विचारायचा. पण मात्र मित्रांनी सुद्धा चांगली गोष्ट सांगितली पाहिजे, पण मात्र त्याच्या मित्रांनी त्याला वेगळ्याच गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्यामुळंच त्याच्या बायकोचा 7 दिवसामध्येच अंत झाला होता. कारण की त्या नवरदेवानं 100 पावरच्या गोळ्या खाऊन त्या बायकोसोबत सुहागरात केली होती आणि त्यामुळंच एक धक्कादायक घटना घडली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे हमीरपूर आणि याच हमीरपूरमध्ये एक PWD colony आहे आणि याच कॉलनीमध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि त्या तरुणीचं वय 35 वर्ष होतं. कारण की 35 वर्ष वय झालं, लग्न जमत नव्हतं, शिक्षण चालू होतं, आईवडील नव्हते, तिचा सांभाळ तिचा भाऊच करायचा आणि तो भाऊ तिच्यापेक्षा मोठा होता. आता भाऊ सांभाळ करायचा, पाहुणे यायचे, रावणे यायचे, कोणी जास्त पैसे मागायचं, लग्न धूमधाम करून द्या असं म्हणायचे. पण मात्र हे लग्न जमत नव्हतं आणि तिचंसुद्धा शिक्षण चालू होतं. आता शिक्षण चालू असल्यामुळं लग्न केलं नाही. बघता बघता वय 35 झालं आणि मग 35व्या वर्षी तिचं लग्न त्या ठिकाणाहून 82 किलोमीटर अंतरावर असणारं एक उरई नावाचं गाव आहे आणि त्याच उरई गावामध्ये राहणारा विजय उमरे नावाचा 35 वर्षीय नवरदेव आहे.
आता 35 वर्षाचा नवरदेव होता, 35 वर्षाची नवरी होती. या दोघांचं लग्न जमलेलं होतं घरच्यांच्या संमतीनं आणि तारीख काढली होती 3 फेब्रुवारी 2024ची. आता 3 फेब्रुवारी 2024ची तारीख काढली. ठरल्याप्रमाणे या दोघांचं लग्न त्या ठिकाणी लावण्यात आलं. नवरदेवाची बारात उरई गावामधून या हमीरपूरमध्ये आली. बारात आली, सगळं स्वागत समारंभ झाला, रीतिरिवाजाप्रमाणे लग्न लागलं. ढोल ताशे बँड पाहुणे रावणे जेवणं बिवणं करून सगळ्या काही गोष्टी अगदी रीतिरिवाजाप्रमाणे झाल्या. नवरीला घरी नेण्यात आलं 4 फेब्रुवारीला आणि घरी नेल्यानंतर त्यांची वेळ झाली पहिल्या रात्रीची म्हणजे सुहागरात्रीची. पण मात्र यात त्यांच्या सुहागरात्री दरम्यान तो जो नवरदेव आहे तो त्याच्या बायकोवर असा काही तुटून पडला की त्यानं तिच्यासोबत जबरदस्ती करायला सुरुवात केली. नको त्या पद्धतीनं अनैसर्गिक पद्धतीनं कृत्य करायला सुरुवात केली. आता त्या नवरीनं त्याला जोरदार विरोध केलेला होता, पण मात्र पहिलीच रात्र आहे, जर आपण आरडाओरडा केला, विरोध केला तर लोक काय म्हणतील, पाहुणे काय म्हणतील, रावणे काय म्हणतील, या सगळ्या गोष्टीचा विचार त्या तरुणीनं केला. म्हणून ती त्या ठिकाणी शांत बसली आणि तिच्या नवऱ्याचं सगळं काही सहन करत गेली. कारण की तो जो नवरदेव आहे विजय अमोरे नावाचा, यानं 100 पावरच्या गोळ्या, शक्तिवर्धक गोळ्या खाल्लेल्या होत्या आणि त्या गोळ्या खाऊन त्याची ताकद तो त्याच्या बायकोला त्या ठिकाणी दाखवत होता. आता सकाळ झाल्यानंतर ती जी नवरी आहे तिची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडलेली होती. ती उलट्या करू लागली, तिला तब्येत मोठ्या प्रमाणात खालावली. आता लगेचच एक आजूबाजूचे जे छोटे मोठे डॉक्टर आहेत यांच्याकडून गोळ्या औषधं आणण्यात आल्या, तिला देण्यात आल्या आणि गोळ्या औषध खाऊन तिला त्या ठिकाणी थोडं बरं वाटू लागलं. पण मात्र रात्री काय घडलं हे कोणता सांगता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, म्हणून तो दिवस त्याच पद्धतीनं गेला. पण मात्र दुसऱ्या दिवशी रात्रीसुद्धा तो जो नवरा आहे तो त्याच पद्धतीनं गोळ्या खाऊन आला आणि त्यानं दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याच पद्धतीनं त्या नवरीसोबत, त्या तरुणीसोबत हे कृत्य केलं. आता हे कृत्य केल्यानंतर तिसऱ्या दिवशी तीच घटना घडली. तिची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडली. पुन्हा डॉक्टर कडून गोळ्या आणण्यात आल्या, तिला खाऊ घालण्यात आल्या. दुसऱ्या दिवशीसुद्धा गोळ्या खाल्ल्यानंतर तिला थोडंफार बरं वाटलं. परत तिसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला, पण मात्र आता तिची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडलेली होती आणि तब्येत बिघडलीमुळं तिची आता सुधारणा होत नव्हती. आता नवीन नवीन नवरी आहे आणि तिची तब्येत इथं आल्यानंतर कसं काय बिघडली असा मोठा प्रश्न सासरकरांना पडला.
आता प्रश्न पडल्यानंतर मागच्या 4 दिवसापासून त्या तरुणीसोबत काय घडतंय हे फक्त तिला एकटीला आणि तिच्या नवऱ्यालाच माहीत होतं. पण मात्र हे सगळं घडूनसुद्धा तिनं सहन केलं. तिची तब्येत मोठ्या प्रमाणात खराब झाली आणि त्याची माहिती तात्काळ त्या नवरीच्या भावाला देण्यात आली, कारण की तिला आई वडील नव्हते. आता तिच्या भावालासुद्धा वाटलं हिची तब्येत कसं काय बिघडली, काय बिघडली, म्हणून तो तात्काळ त्या ठिकाणी आला आणि तिची विचारपूस करू लागला. आणि तिची विचारपूस केल्यानंतर त्यालासुद्धा कळालं की हिची तब्येत मोठ्या प्रमाणात खराब झाली, इथलचे छोटे मोठे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे हिचा इलाज होणार नाही, म्हणून तिला घेऊन तो थेट कानपूरच्या एका मोठ्या दवाखान्यामध्ये घेऊन तिला गेला आणि तिथं कानपूरमध्ये ॲडमिट केलं 7 फेब्रुवारीला. आता 7 फेब्रुवारीला तिथं ॲडमिट केल्यानंतर जो काही प्रकार घडला तो प्रकार तिनं डॉक्टरला सविस्तर सांगितला आणि डॉक्टरांनी जेव्हा तिची तपासणी केली तेव्हा त्या डॉक्टरांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण की तिच्यासोबत खरंच त्या पद्धतीनं अनैसर्गिक कृत्य घडलेलं होतं आणि तिच्या अंगावर त्या पद्धतीच्या खुणा जखमासुद्धा दिसत होत्या. पण मात्र डॉक्टरांनी कोणालाही त्यांचं नाव न सांगण्याच्या अटीवर ही गोष्ट त्या तरुणीसोबत असणारी जी त्याच्या भावाची बायको आहे, हिची भाभी आहे, तिला सांगितला आणि त्या भाभीनंसुद्धा हिला विश्वासात घेऊन सगळ्या काही गोष्टी विचारल्या. तेव्हा त्या नव्या नव्या नवरीनं सगळ्या गोष्टी तिच्या भाभीला सांगितल्या आणि भाभीला सांगितल्यानंतर त्या भाभीनं ही सगळी घटना, ही सगळी गोष्ट पत्रकारांना सांगितली आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली, कारण की तिच्यावर उपचार चालू होते. 7 फेब्रुवारीला तिला ॲडमिट करण्यात आलं होतं आणि उपचार सुरू करत असतानाच 10 फेब्रुवारीला त्या तरुणीचा अंत होतो. ती तरुणी ठार होते आणि मग कायदेशीर कारवाई, तिचा जो नवरा आहे विजय उमरे नावाचा, याच्यावर कारवाई सुरू होते. पोलीस त्याला ताब्यात घेतात, त्याची चौकशी करतात, नेमकं काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय हे सगळं विचारतात. तेव्हा तो जो नवरदेव आहे, तो जो नवरा आहे, तो जो आरोपी आहे, तो सांगतो की मी असं काहीही केलेलं नाही, त्याची बायको ही खोटं बोलत होती, तिची तब्येत अगोदरच खराब होती, तिचं अगोदरपासूनच दुखत होतं, पण मात्र ही गोष्ट तिच्या भावानी आणि तिनं आमच्यापासून लपवलेली होती आणि तिचं अगोदरच दुखत होतं. इथं आल्यानंतर तिचंसुद्धा अशाच पद्धतीनं दुखू लागलं आणि म्हणून तिच्यासोबत हे सगळं घडलेलं आहे. पण मात्र डॉक्टरांनी केलेली जी तपासणी होती त्यामधून समजलं होतं की तिच्यासोबत मोठ्या प्रमाणात नको ते कृत्य केलेलं आहे, म्हणून तिचं तब्येत बिघडलेली आहे असं सांगितलेलं आहे. पण मात्र पुन्हा एकदा त्या ठिकाणी आता योग्य ती तपासणी केली जाणार आहे. कोण खरं बोलत आहे, कोण खोटं बोलत आहे या संपूर्ण घटनेचा तपास केला जाणार आहे. पण मात्र सध्या तरी विजय ओमेरे नावाचा जो तिचा नवरा आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, लोक काय करतील काय नाही हे सुद्धा सांगता येत नाही. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी खरं खरं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.